आमदार रोहीत पवार यांच्या मातोश्रींनीही घेतला अर्ज, baramatiत चर्चेला उधाण, दोन्ही अर्ज डमी. देशातील सर्वाधिक चर्चेची लढत असलेल्या baramati लोकसभा मतदारसंघात sharad pawar गटाच्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांच्यात लढत होणार आहे. या दोन्ही उमेदवारांनी अद्याप अर्ज दाखल केले नसले तरी आता आमदार रोहीत पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनीही उमेदवारी अर्ज घेतला आहे. हा अर्ज डमी असला तरी याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या मतदारसंघात आतापर्यंत सत्याहत्तर अर्जांची विक्री झाली असून बारा अर्ज दाखल झाले आहेत. या मतदारसंघात शुक्रवारपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी अजित पवार यांच्या नाव्या नावानेही अर्ज विकत घेण्यात आला आहे. हा अर्ज डमी असल्याचे बोलले जात आहे. अधिकृत उमेदवाराचा अर्ज बाद झाल्यास धोका नको म्हणून हाच अर्ज अधिकृत मा समजला जाणार आहे. सुप्रिया सुळे यांच्यासाठी डमी अर्ज म्हणून आमदार रोहीत पवार यांच्या मातोश्री सुनंदा प राजेंद्र पवार यांनीही मंगळवारी अर्ज विकत घेतल्याची माहिती आहे. रोहीत पवार यांच्या कार्यालयाकडून याला दुजोरा देण्यात आला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.